नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. रा राज्य विधानसभेच्या निवडणुकांची आचारसंहिता लागण्यासाठी जेमतेम आता पंच्याहत्तर ते ऐंशी दिवस उरले असताना विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जोरदार मोर्चेबांधणीला वेग आला आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आता विधानसभेची मोर्चेबांधणीला रंगत आलेली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये फलटणच्या जागा वाटपावरून अद्यापही निश्चिती नसली तरीही फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेस वेगळी समीकरणं पाहायला मिळणार असल्याची दाट शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. यावेळेस फलटण तालुक्यात फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातला बौद्ध समाजाने आक्रमकपणे भूमिका घेऊन यावेळेस निर्धार केला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये बौद्ध समाजाला उमेदवारी मिळा मिळालीच पाहिजे, यासाठी जोरदार मोहीम हाती घेतली असून एकच निर्धार बौद्ध आमदार या टॅगलाईन खाली फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात जोरात मोर्चेबांधणी चालू आहे. फलटण तालुक्यातील गावागावामध्ये जाऊन बौद्ध समाज मतदारांमध्ये एकीकरण सध्या प्रक्रिया चालू असून कोणत्याही परिस्थितीमध्ये बौद्ध आमदार करण्याची भूमिका बौद्ध समाज बांधवांनी घेतली आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षामधून राजनभाऊ पाटोळे यांनी या ठिकाणी मोर्चेबांधणी सुरू केली असून पवारसाहेबांनी संधी दिल्यानंतर या संधीचं सोनं करणार असल्याचं त्यांनी नमस्ते फलटणशी बोलताना सांगितलं आहे. त्याबरोबरच पवारसाहेबांची त्यांनी भेट घेतली आणि यामध्ये आपणास कामाला लागण्यास सांगितलं असल्याचं राजनभाऊ पाटोळे यांनी सांगितलं आहे. दुसरीकडे मा भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आता गावागावामध्ये जाऊन कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी, त्याचबरोबर जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. प्र तालुक्यातील गावे पिंजून काढण्यात सध्या माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व्यस्त असून या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीनेही यावेळेस आपण निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट करून या ठिकाणी निवडणूक लढवण्याच्या दृष्टिकोनातून मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. राष्ट्रीय समाज पक्षाने फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी आपल्याला मिळावा यासाठी महाविकास आघाडीमधून प्रयत्न, महायुतीमधून त्यांनी प्रयत्न सुरू केले आहेत. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघासाठी राष्ट्रीय समाज पक्षाचे फलटण तालुका अध्यक्ष रमेश चव्हाण यांना या ठिकाणी पक्ष निरीक्षक म्हणून नेमण्यात आलेलं आहे. दुसरीकडे महायुतीमधील विद्यमान ज्यांची सत्ता आहे असे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर सध्या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील घडामोडींवर बारीक लक्ष ठेवून आहेत. राज्य पातळीवरच्या घडामोडी काय होतात, त्याचबरोबर फलटण तालुक्यामध्ये आगामी काळामध्ये काय व्यूहरचना आखली जावी या दृष्टिकोनातून त्यांच्या माध्यमातून विचार सुरू आहे. सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजूराजे नाईक निंबाळकर यांनी दररोजच फलटण तालुक्यातील वेगवेगळ्या गावांना भेटीगाठी देऊन यामध्ये लग्न कार्य असतील, त्याचबरोबर विविध विविध विकास कामांचे उद्घाटन असतील, याच्या माध्यमातून आपला संपर्क मोठ्या प्रमाणावरती वाढवलेला आहे. एकंदरीतच लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता होणारी विधानसभेची निवडणूक अतिशय तुल्यबळ होणार असल्याचं या ठिकाणी संकेत मिळत आहेत. सध्या तरी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी ते चौरंगी लढत होण्याची दाट शक्यता राजकीय विश्लेषकाकडून या ठिकाणी व्यक्त होत आहे. आपणास काय वाटतंय, विधानसभा निवडणुकीमध्ये आगामी निवडणूक किती रंगी होईल, त्याचबरोबर कोण कोण रिंगणात उतरेल, आपणास काय वाटतंय आपण कमेंट्स करा, निश्चितच त्याचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.